जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी एक शेळ्यांविषयी युनिक असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बऱ्याच आपले जे शेळी मेंढी पालक आहेत त्यांच्यामध्ये ही समस्या बघायला मिळते आणि ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. तर तुम्ही बघू शकता या शेळीला इथं ह्या ठिकाणी बघा, बऱ्याच ठिकाणची शेळीची अशी केस गेलेली आहेत आणि ह्या शेळीची वाढ, ही जी केस आहेत ना, मरतूक केस बरीच हिची निघत आहेत. तर अशा केसमध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे? बरं, अशी जर आपली शेळी असेल तर काय होणार, तर आपल्या शेळीची वाढ प्रॉपर होणार नाही. तिची जरी समजा ती गाभण असेल तर तिच्या करडांचं नीट व्यवस्थित संगोपन होणार नाही आणि त्यामुळे काय होणार, तर तिची जी करडं आहेत ते आपल्याला बऱ्यापैकी ही एकदम म्हणजे कुपोषित झालेली जन्माला आलेली बघायला मिळतात. तर त्यासाठी आता आपण काय करू शकतो, जर समजा आपल्या शेळ्यांमध्ये जर बऱ्याचपैकी अशी जर केस गेली असतील अंगावरची तिच्या, तर आपण हे विरबॅक कंपनीचं हायटेक, यामध्ये आयव्हरमॅक्टिन 1% हा कंटेंट आहे, याचा वापर करू शकतो. तर हे काय करतं, तर पहिली तर गोष्ट आपल्या ज्या शेळ्या मेंढ्यांच्या अंगावरती गोचड असतील, पिसवा असतील, वा असतील, याचं पूर्णपणे निर्मूलन करतं. त्याचबरोबर हे आपले जे शेळीवरती हे बघताय ना तुम्ही लंगवर्म, जिथं इथं बघा इथं केस गेलेले आहेत आपल्याला दिसत आहेत, त्याचबरोबर इथं केस गेलेले आहेत. तर ही गेलेली केस हे पूर्णपणे तिला एकदम म्हणजे व्यवस्थित करण्याचं, हे कातणीमध्ये जे सोरायसिस सारखा प्रकार आहे तो पूर्णपणे त्याला संपवण्याचं काम हे आयव्हरमॅक्टिन हा कंटेंट करतो. त्याचबरोबर यांना काय होतं, तर आपल्या शेळ्यांना एक वेगळीच चकाकी येते. पोटातील जंत जरी काय असले, काही प्रमाणात जंत मारण्याचंही काम हे इंजेक्शन करतं. तर म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर आपण आपलं म्हणजे कसं शेळ्यांची जर निगा आपल्याला राखायची असेल तर ओव्हरऑल त्यांची बॉडी हे एकदम चमकदार आपल्याला दिसली पाहिजे. जर आपल्याला तशी जर त्यांची बॉडी दिसत नाही, जसं आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ह्या शेळीकडं, या शेळीच्या अंगावरती तुम्हाला कुठेही एकही चट्टा दिसणार नाही, कारण की ही शेळी एकदम निरोग आहे. <clears throat> तर बघू शकता आता हे आपल्याला अशक्तपणा जाणवतो याच्या पूर्ण अंगावरती आहे ना हे पूर्ण केस गेलेले आहेत. तर हे फक्त काय, तर हे त्वचाच्या संबंधित आजाराचं हे आहे, म्हणजे हिच्या पोटामध्ये जंत आहेत आणि त्यामुळे ही पूर्णपणे ते हे खाल्लेलं हिला मानवत नाहीये. त्यासाठी आपण आयव्हरमॅक्टिन हे इंजेक्शनचा वापर करू शकतो, याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळतो. आता थोडक्यात जर याचा डोस सांगायला गेलं तर याचा डोस आहे 50 किलोला 1 मिली. तर आपली सर्वसाधारण शेळी जर 20-25 किलोची असेल तर आपण तिला 1 मिलीपर्यंत सब कंटिन्युअस म्हणजे कातड्यामध्ये हे इंजेक्शन आपण तिला देऊ शकतो. फक्त थोडी चणचण होते, बाकीचे साईड इफेक्ट कसले नाहीत. गाभण शेळीलाही देऊ शकतो किंवा वेलेल्या शेळीलाही देऊ शकतो. कसल्या प्रकारचं दूध कमी येत नाही किंवा गाभण असली तर अबॉर्शनचाही कसल्याही प्रकारचा धोका नाही. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला आयव्हरमॅक्टिन ह्या इंजेक्शनचा वापर शेळ्यांमध्ये कशा प्रकारे आणि कुठे केला पाहिजे पूर्णपणे समजलं असेल. जर तुम्ही याचा वापर जर 2 महिन्याला आपल्या शेळ्यांमध्ये कराल तर आपल्या शेळ्या एकदम चकाकीबाज आणि तजेलदार दिसतील. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. व्हिडिओ जर आवडला असेल तर याला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओ मिळत राहतात. जय महाराष्ट्र.